आणि दिव्य असं बैलगाड्यांचं जंगी मैदान आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये फायनलसाठी एकूण 7 गाड्या पळाल्या. त्या 2 गाड्या या ठिकाणी लॉबी टच मध्ये बाद झाल्या. त्या 2 गाड्यांना बक्षीस एकत्र करून त्या दोघांना या ठिकाणी 6 आणि 7 नंबर या ठिकाणी दिला जाणार. त्यातली पहिली गाडी या ठिकाणी पास झाली. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सरपंच रामभाऊ पांढरे शिर्डी, संभाजी गिरे पिंपरे आणि रहमान शेख संभाजीनगर शिर्डी ही गाडी या ठिकाणी 6व्या क्रमांकासाठी पात्र.
सुंदर अशी गाडी पळाली. सरपंच रामभाऊ पांढरे, संभाजी गीते, रहमान शेख संगमनेर यांचा घरचा साथ रामानी सुलतान ते आजच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
6 आणि 7 कंबाईन बक्षीस. दुसरी गाडी या ठिकाणी बाद झाली. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी मा तुळजाई प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी ही गाडी या ठिकाणी 6व्या क्रमांकासाठी पात्र ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. मा तुळजाभवानी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी पुणे यांच्या नावावरती नशीब आजमावला. तनिष्का सागरराजे गाडगे मुरुमकरांचा कबाली व त्याच्या जोडीला पळाला राहुल दादा फडतरे कडपूरकरांचा वजीर ते आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. 55 क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी अतुल सुर्वे मोडनिंब, भारत प्रेमी मोडनिंब या गाडीचा या ठिकाणी 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अतुल नाना सुर्वे मोडनिंबकरांचा भारत आणि त्याच्या जोडीला स्वरा बुधावले कनेरखेडकरांचा माणिकराव पळाला. ते आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
आणि या ठिकाणी 2 गाड्या सुंदर अशी लढत झाली. त्या 2 गाड्या गाडी पंचांनी सामना निकाल दिला. त्यामध्ये 3 आणि 4 दोघांना या ठिकाणी बक्षीस कंबाईन करून दोघांच्या या ठिकाणी वाटलं जाईल. त्यातल्या या ठिकाणी पहिली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी ही गाडी या ठिकाणी आजच्या मैदानातील विभागून बक्षीस 3 आणि 4 चे मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. विराज नानासाहेब पिशे पठारवाडी, विजय कबुले शिरवळ यांचा 4x4 Gaja आणि त्याच्या जोडीला पळाला आनंद तालेकर वैभव शेठ मानगरकरांचा वादा ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे 3 आणि 4 नंबर मधले मानकरी.
3 नंबर आणि 4 नंबरचे मानकरी. दुसरी गाडी विभागून बक्षीस तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड दादा सरकार विगर पनवेल ही गाडी या ठिकाणी 3 आणि 4 बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. अक्षय मोरे गोडोलीकरांचा बलमा आणि त्याच्या जोडीला दशरथ पाटील शिरस्वस्तीकरांचा कला ते आजच्या मैदानातील 3 आणि 4 नंबरचे समान मानकरी.
3 आणि 4 च्या ठिकाणी विभागून बक्षाचे मानकरी. या ठिकाणी सुंदर अशा मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला, द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी सेवागिरी सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची 22-11 यांचा पिस्टन आणि त्याच्या जोडीला पळाला संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजाबाई. सुंदर अशी गाडी आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलचे तुम्हाला सुसगाव पैलवान तेजस भैया पाटील धरमपुरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भव्य दिव्याचं मैदान अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्याच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सुसगावकरांची आन शान बकासूर आणि त्याच्या जोडीला पळाला चालू शिरांचा गुलालाचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे पिंटू शेठ मोडक वडकीकरांचा सुंदर ओपन कॉकटेल. ते आजच्या मैदानातील 2,11,111 माढा केसरी सन 2024 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा या ठिकाणी संयोजकांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.